मित्रांनो, तुमच्या घरामध्ये किड्यांचा वावर असेल, मुंग्यांचा वावर असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. झोपण्याआधी तुमच्या दरवाजाच्या पायथ्याशी एक चमचा मीठ टाका आणि सकाळी उठल्यानंतर तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत संपूर्ण पहा, याच्यामध्ये संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही पाहण्याआधी आता हे कृत्य करूनच बघा. जर तुम्ही हे कृत्य केलं तर तुम्हालाही धक्का बसणार, तुमच्या डोळ्याला सुद्धा हा विश्वास बसणार नाही. तुम्ही झोपण्याआधी दरवाजात मीठ नक्की टाका, सकाळी डोळ्यावर तुमच्या विश्वास बसणार नाही. हे अधिकृत कृत करून तुम्ही बघा. जे आपल्या जेवणाचे चव वाढवते ते नैसर्गिकरित्या अनेक समस्यावर मात करण्यासाठी एक उत्कृष्ट आणि स्वस्त उपाय म्हणून वापरले जाणारे हे मीठ आहे. विशेषतः पावसाळ्यात वाढवणाऱ्या कीटकनाशकांच्या त्रासावर नियंत्रण मिळवण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी दारात चौकटीजवळ मीठ टाकणे हा एक प्रभावी उपाय ठरतो. याचे कारण आणि पर्यायाची पद्धत आता तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून आता संपूर्ण सांगणार आहे. मित्रांनो, त्याआधी आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर वेळ न करता आता विषयाकडे वळू. पावसाळ्यात दरवाजा जवळ मीठ का वापरावे याचा आता उल्लेखन बघा. पावसाळ्यात हा नैसर्गिकला सौंदर्य देणारा ऋतू असला तरी या काळात वाढलेल्या आर्द्रतेमुळे अनेक समस्या सुरू होऊ शकतात. कीटक कीटकांचे वाढते प्रमाण, दमट आणि ओलसर हवामान, डास, माशा, लहान कीटक आणि मुंग्यांच्या जीवन जीवनासाठी अनुकूल असते. घरात सहज प्रवेश आर्द्रतेमुळे हे कीटक आणि प्राणी घरामध्ये आश्रय शोधू लागतात आणि विविध मार्गांना प्रवेश करतात. आरोग्याचा सुद्धा धोका आहे. डास हे डेंग्यू आणि मलेरिया यासारखे गंभीर आजार पावसा पसरवतात, ज्यामुळे पावसाळ्यात घरातील स्वच्छता आणि संरक्षणाकडे विशेषतः लक्ष देणे आवश्यक ठरते. तर मीठ कसे काम करते वैज्ञानिक स्वभावात बघा. सोडियम क्लोराईड मीठ हे केवळ चवीसाठीच नव्हे तर एक नैसर्गिक प्रतिबंध म्हणूनही कार्य करते. हा उपाय तुम्हाला आता पुढील प्रमाणे सांगणार आहे. मीठ हे अत्यंत प्रभावी ओलावा शोधून घेणारे रसायन आहे. जेव्हा लहान कीटक, सर सरपटणारे प्राणी, उदाहरणार्थ साप किंवा पाल किंवा मुंग्या मिठाच्या थरावरून जाण्याचा प्रयत्न करतात तेव्हा मीठ त्यांच्या शरीरातील ओलावा जलद गतीने शोषून घेते. त्वचेवर सहसा परिणाम. शरीरातील पाणी कमी झाल्यामुळे कीटकांना सहसा वेद वेदना होतात किंवा त्यांच्या हालचालीच्या मदत होत. हा अनुभव टाळण्यासाठी हे जीव मिठाच्या थराला ओलांडणे टाळतात आणि दूर राहतात.
बहुतेक अडथळा. अनेक घराच्या मुख्य दरवाजाखाली जमिनीपासून थोडीशी फट गॅप किंवा फट असते, जिथून बाहेरचे कीटक प्राणी सहजपणे घरामध्ये प्रवेश करू शकतात. मित्रांनो, दरवाजाजवळ मिठाची एक पातळ रेष किंवा थर केल्यास ती रेषा या जीवनासाठी बहुतेक अडथळा म्हणून काम करू शकतात. उपाय करण्याची पद्धत आणि याचा सारांश बघा मित्रांनो. या उपाय वापरण्यावर करणे अत्यंत सोपं आहे. वेळ हा उपाय रात्री झोपण्यापूर्वी करणे सर्वात प्रभावी ठरतो. मित्रांनो, याची वेळ बघा, रात्री तुम्ही झोपण्यापूर्वी हा वेळ प्रभावी करू शकता, कारण रात्रीच्या वेळी कीटकनाशकाचा वार वावर सार्वजनिक असतो. म्हणजे मित्रांनो, रात्रीच्या वेळी कीटकनाशक बाहेर पडतात, त्यामुळे त्यांचा वावर जास्त असतो. त्यांचं स्थान बघा कुठे ठेवाल, घरातील मुख्य दरवाजाच्या चौकटीखालील जागेत, म्हणजे जिथे गॅप असेल किंवा खिडकीच्या चौकटीवर जिथे गॅप असेल तिथे मिठाचा एक पातळ आणि सलग थर किंवा रेषा तयार करा आणि त्या रेषेमध्ये मीठ ठेवा. याचा परिणाम तुम्हाला मीठ एक संरक्षणशील म्हणून काम करते. यामुळे कीटक, मुंग्या आणि लहान सरपटणारे प्राणी घरात प्रवेश करण्यापासून आता दूर राहतात. पावसाळ्यातील कीटक आणि लहान प्राण्यांच्या त्रासापासून वाचवण्यासाठी मीठ हा एक अत्यंत स्वस्त आणि सहज उपलब्ध आणि नैसर्गिक उपाय म्हणून वापरले जाते. हा उपाय नियमितपणे केल्यास तुमच्या घरात सकाळी कीटकांचा वाप वावर कमी होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आता मी ह्यो जो उपाय सांगितलेला आहे तू तुम्ही नक्की हा ट्राय करून बघा. तुमच्या घरामध्ये मुंग्या असो, किडे असो, कोणतेही सरपटणारे प्राणी असो, आता त्यापासून तुम्हाला लांब राहायचे असेल तर हा ट्राय करा उपाय. तुम्हाला लई नाही, पाच रुपयाचा मिठाचा पुडा बारीक मिठाचा घ्या आणि एक रेष मारा. त्यामध्ये तुमच्या सकाळपर्यंत तुमच्या दारातून व तुमच्या घरातून सर्व कीटक असो, डेंग्यू मलेरियाचे प्राणी असो, सरपटणारे प्राणी असो, संपूर्ण आता तुमच्या घरापासून दूर राहणार. तर नागरिकांनो, असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.